नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायाला म्हणत असते, हे बघ राया, हे सगळं काही खोटं, ही वस्तुस्थिती सगळी खोटी. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, मंजिरी कशाला खोटं बोलते गं? अगं मी बोलावलं होतं का तुला माझ्या घरी? सांग ना, तूच माझ्या मागे मागे आली होती ना, सांग ना मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, अरे तू तुझ्या आईला घेऊन चालला होता तुझ्या घरात, म्हणून मी तुमचा पाठलाग करत तुझ्या घरात आले होते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, बाद झालं मंजिरी, तुझ्याशिवाय आणि माझ्याशिवाय माझ्या घरात कोणी होतं का? दुसरं कोणी होतं का तिथे? नाही ना. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया या जयच्या सापळ्यात मी पूर्णपणे अडकले रे, खरंच तिकडे कोणीच नव्हतं, पण मी पाहिलं तेव्हा तुमची आई होती जयबरोबर. तेव्हा लगेच आता गावातले लोक म्हणू लागतात, मंजिरी उगाच खोटं बोलू नको, आम्ही तिकडे आलो तेव्हा तिथे तिसरं कोणीही नव्हतं, तुम्ही दोघेच होता फक्त. तेव्हा लगेच गावातल्या बायका म्हणू लागतात, बाई खोटं लपवते, किती खोटं बोलते. आता मात्र लोक नको नको ते बोलायला लागलेले असतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी किती खोटं बोलणार आहेस तू? एक खोटं लपवण्यासाठी दुसरं खोटं बोलावं लागतंय, त्यामुळे एकदाचं सांगून टाक ना काय खरं आहे ते. जर आम्ही थोडा वेळ तिकडे आलो नसतो तर पुढे काय काय घडलं असतं बाई, शी गं, विचारसुद्धा करवत नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बाद झालं काकू, काय बोलताय तुम्ही? अहो मंजिरी आणि माझ्यात अजून तसं काही घडलंच नव्हतं, त्या आधीच तुम्ही आला होता. शशिकला मात्र जयच्या बोलण्यावरती हसू लागते. जीजीला मात्र या सगळ्या लोकांच्या बोलण्याचा खूपच त्रास होऊ लागतो. त्याच वेळेस आता लगेच राया जयची कॉलर पकडत म्हणू लागतो, ए घोरपड्या, उगाच तोंडाला येईल ते बोलू नको हं. माझा मिस फायरवरती पूर्णपणे विश्वास आहे. आणि घोरपड्या एक गोष्ट लक्षात ठेव, गाववाले वेडे नाही आहेत, तू सगळ्यांना फसवतोय हे समद्यांच्या लक्षात येतंय आणि एका पोरीला बदनाम करतोय घोरपड्या तू. तेव्हा लगेच गावातील एक माणूस म्हणू लागतो, ए राया, तुझा असेल या मंजिरीवरती विश्वास, पण आमचा नाही आहे, कारण मागच्या वेळेस अशा अवस्थेत आम्ही तिला पकडलं होतं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो मागच्या वेळेस हा राया होता आणि आता आता हा जय, दरवेळेस एकेकाला बदलत असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया असं नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच गावातला दुसरा माणूस काही बोलणार तेच राया पटकन आता त्याच्या कानाखाली ओढतो आणि त्याला मारू लागतो. त्याच वेळेस जयचा गुंडा तर रायाला पकडतो. तेव्हा राया तर त्याच्याही जोरदार कानामागे ओढू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणत असते, राया थांब, अरे मारू नको राया. त्याच वेळेस जय आता रायाला पकडतो आणि म्हणू लागतो, अरे राया तू किती भोळा आहे तू, अरे भोळा आहेस तू, तुला ना खरंच अक्कल नाही आहे. ही मंजिरी फसवते, तुझ्या चांगुलपणाचा फायदा घेते आणि आपल्या दोघांनाही झुलवते. राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, अजूनही सांगतो हा, थोबाडातनं आता एक शब्दही काढू नको मिस फायरबद्दल, नाहीतर बघ तुझं हे थोबाड फोडून टाकेल. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ राया तुला समजत नाही, अरे ही मंजिरी तुझ्या चांगुलपणाचा फायदा घेते आणि आपल्या दोघांनाही फिरवते. हे बघ राया, आपल्यात किती मतभेद असू दे, किती वाद असू दे, पण शेवटी तू माझा भाऊ आहे आणि म्हणून मी माझ्या भावाला असं कोणी त्याच्या चांगुलपणाचा फायदा घेत असेल तर हे मला सहन होणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय म्हणजे घोरपड्या, तू भाऊ म्हणून मला स्वीकारलंस का? तेव्हा लगेच आता जय मात्र रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, सांग ना, तू भाऊ म्हणून माझा स्वीकार केला का घोरपड्या? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो, माझ्या भावासाठी मी आपल्यातले वाद मतभेद सगळे विसरायला तयार आहे आणि मी माझ्या भावाचा सगळ्या गावासमोर स्वीकार करायला तयार आहे. आता मात्र इथे जयनं डाव पलटवलेला असतो. जयला वाटतं की रायाबरोबर आता नातं जोडलं म्हणजे मिसफायर एकटी पडेल. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, वा जय, काय डाव टाकलाय, ऐन वेळेस तू या रायाला भाऊ म्हणून स्वीकारलं, आता ही मंजिरी एकटी पडणार आणि आता तर पुढे खूपच मजा येणार. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, काय खरंच तू मला भाऊ म्हणून स्वीकारलं? तेव्हा लगेच आता जय रायाच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, हो भावा, आता शेवटी आपण दोघे रक्ताच्या नात्याचे भाऊ आहोत ना, मग कुठपर्यंत मतभेद असणार, त्यामुळे मी आजपासून तुझा भाऊ म्हणून स्वीकार केलाय. त्याच वेळेस राया जोरदार दिशी घोरपडेला बाजूला ढकलतो. अरे घोरपड्या, तू किती नीच आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. वेळ आल्यानंतर तू गाढवालाही स्वीकारू शकतो, गाढवाशी नातं जोडू शकतो, पण एक गोष्ट लक्षात ठेव घोरपड्या, तू काय म्हणाला होता, तुझ्यावरती शिस्त लावणारा बापू आणि तुझ्यावरती संस्कार लावणारी आई माझ्यामुळे गेलेत ना, म्हणून तू मला स्वीकारत नव्हता ना, मग आता हे समजा अचानक विसरून गेला तू आणि माझा भाऊ म्हणून स्वीकार करतोय. पण घोरपड्या, तुझ्यासारखा नीच आणि स्वार्थी भाऊ नकोय मला, कारण आज आपली आई आणि बापू जिवंत असते ना तर थुकले असते तुझ्या थोबाडावरती. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, व संस्कार करण्यासाठी आईबाप जरी नसले ना तरीही संस्कार होतात आणि आईबाप असूनही संस्कार नसलेले वाया गेलेल्या पोरांपैकी तू एक घोरपड्या, त्यामुळे तू माझा भाऊ नाहीस आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, गप्प बैस राया, इतक्या दिवस नात्याची भीक मागत होता आणि आता या परक्या पोरीसाठी तू भावाशी नडतोय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, घोरपड्या अजिबात बोलायचं नाही हा, माझा मिस फायरवरती पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, मग विचार तुझ्या मिस फायरला, यावेळेस चूक कुणाची आहे, यावेळेस मी काही केलेलं नाही आहे, तुझ्या मिस फायरने सगळं काही केलेलं आहे, विचार ना तिला, अरे कोण आलं होतं माझ्या घरी आणि कोणी माझ्या अंगातला शर्ट काढला, विचार तिला, आणि कोण होतं माझ्या अंगावरती झोपलेलं, मी होतो का ती, सांग पटकन. तेव्हा लगेच मंजिरी मात्र गप्प बसून असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, बघितलं राया, गप्प आहे ना तुझी मिस फायर, अरे जे जे चूक करतं ना ते गप्पच बसून घेतो, पण मी बोलतोय त्यामुळे माझी काही चूक नाही आहे राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बाद झालं घोरपड्या, मी सांगितलं ना मिस फायरने काही बी केलं नाही, तू फसवलंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया सगळ्या गावाने बघितलंय चूक कुणाची ते, आणि हे बघ यावेळेस चुकीचा मी नाही, तुझी मिस फायर आहे, त्यामुळे दाखव आता तू सिद्ध करून दाखव तुझी मंजिरी खरी आहे का खोटी आहे, दाखव राया, सिद्ध करून दाखव.
आणि ए राया, खरं तर ना तुला बघवत नाही. आई बापू माझ्यावरती जास्त प्रेम करत होते ना, म्हणून तू त्यांना जाळून मारलंस, एवढं मला चांगलंच माहिती. आणि अजूनही तुझा स्वभाव तोच आणि तेच काम करतोय. ही मंजिरी ही मंजिरी माझ्यावरती प्रेम करते हे सगळ्या गावांनी बघितलं. या मंजिरीचं माझ्यावरती प्रेम आहे म्हणून तिला तू माझ्यापासून दूर करण्यासाठी हे समज करतोय ना. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय काय बोलतोय? तेव्हा जय म्हणू लागतो, हो अख्ख्या गावाने बघितलंय मंजिरीचं माझ्यावरती किती प्रेम येते. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या थोबाड बंद ठेवा, अजूनही मी सांगतोय थोबाड बंद ठेव. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया बंद कर तुझी ही सगळी बडबड. खरं तर ना या मंजिरीपेक्षा आज बदनाम मी होतोय, कारण एक भाऊ म्हणून मला लाज वाटते तुझी. अरे माझ्यावरतीच बोट उठवतोय आणि या परक्याच्या पोरीची बाजू घेतोय. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या हा राया आहे राया, आणि हा राया वेळ आल्यानंतर कुणाशी नातं जोडत नाही किंवा तोडत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव राया, हा आई गाई आणि बाईची इज्जत करणार आहे. त्यामुळे येत्या गुढीपाडव्यापर्यंत मिस फायरवरती हा जो काय आरोप लावलाय आणि तिची इज्जत काढली ना, लवकरात लवकर हा सगळा आरोप मी पुसून टाकेन ना. येत्या गुढीपाडव्यापर्यंत मिस फायरचं पावित्र्य सिद्ध करून टाकेल घोरपड्या. तेव्हा लगेच आता सगळे गाववाले रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस राया मला लागतो, हो घोरपड्या, तू ही जी काही वस्तुस्थिती निर्माण केली ना, ही सगळ्या गावासमोर दाखवून तुझं खोटं समोर आणून मिस फायरचं पावित्र्य सिद्ध करून दाखवेल. हा या रायाचा सबूत आहे. आणि रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ. आई गाई माईची इज्जत करणारा राया ह्या, आणि जो कोणी त्यासनी नडेल ना त्याचा तिथे गेम करून त्याला तोडेल. तेव्हा लगेच आता जय टाळ्या वाजवतो आणि मला लागतो, वा राया एकदम भारी, पण जर तू बोललाय हे समजा असं कळलं नाही तर मग मग काय करशील तू, तुझा जीव देशील? तेव्हा लगेच राया लागतो, हो घोरपड्या, मैत्रीसाठी हा राया जीव बी देऊ शकतो. त्याच वेळेस आता लगेच जय लागतो, अरे हे सगळे पिक्चरमधले डायलॉग असतात रे बोलण्यासारखे, लोक ऐकतात, टाळ्या वाजवतात आणि निघून जातात. पण खरंच जर तू मिस फायरचं पावित्र्य सिद्ध करू शकला नाही तर मग काय करशील? तेव्हा लगेच राया लागतो, ए घोरपड्या, रायाने एकदा सबूत दिला ना की दिला. जर मी येत्या गुढीपाडव्यापर्यंत मिस फायरचं पावित्र्य सिद्ध करू शकलो नाही तर मी माझ्या धडापासनं माझं शिर वेगळं करून घोरपड्या तुझ्या हातात देईल. त्याच वेळेस आता सगळ्यांना तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय राया तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मिस फायर, मैत्रीसाठी आपण काय बी करू शकलो. आणि हे बघ मिस फायर, जर येत्या गुढीपाडव्यापर्यंत मी तुझं पावित्र्य सिद्ध नाही करू शकलो तर मी माझ्या हाताने माझ्या धडापासनं माझं शिर वेगळं करेल. तेव्हा लगेच आता जय लागतो, ठीक आहे राया, मग मला तुझं चॅलेंज मान्य, चला आता आपण बघूया. तेव्हा लगेच आता जीजी नाना सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच जय मनाशीच मला लागतो, राया मग तू तयारी कर तुझ्या धडापासनं तुझं शिर वेगळं करण्याची, कारण लवकरच तुला ते करण्याची वेळ येणार आहे. असे म्हणून जय खूप खुश झालेला असतो. तर इकडे आता संध्याकाळी अंगणातच मंजिरी बाहेर बसलेली असते, रायाही तिच्याजवळ बसलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए मिस फायर, अगं अशी का बसली, काहीतरी बोल ना माझ्याशी. तेव्हा मंजिरी रागवते आणि लागते, काय बोलू, तुला काही अक्कल आहे का? अरे काय बोलावं ना, याची अक्कल जर नसेल ना तर माणसाने मध्ये बोलूच नाही. अरे काय बोलून गेला तू तिकडे? आणि जर राया आपण हे सिद्ध नाही करू शकलो तर तर तू काय चॅलेंज दिले घोरपडेला, आठवतंय का तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर, त्या गडबडीत मी खरंच काय बोलून गेलो माझं मलाच कळलं नाही गं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना, मग एवढी अक्कल नाही आहे ना तर बोलायचंच नाही. अरे काय बोलून जातो, स्वतःचा जीवाची अशी कवडी मोलसुद्धा इज्जत ठेवत नाही तू, काही तोंडाशी येईल ते बोलून जातो आणि मोकळा होतो. मला तर इथे प्रश्न पडलाय. हे बघ राया, पण त्या जयने जे काही वस्तुस्थिती दाखवली ना ती सगळी खोटी होती रे. तो जे काही सांगत होता त्या भावना खोट्या होत्या, पण त्या घटना खऱ्या घडल्या होत्या रे, त्यामुळे लोकांचा विश्वास बसलाय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मला कसली सफाई द्यायची गरज नाही आहे गं, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया फक्त तुझा विश्वास असून काय उपयोग आहे, आपण हे कसं सिद्ध करू शकतो रे? तो घोरपडे हा सगळं मुद्दाम करतोय. खरं तर निखिलने त्याचं बोलणं ऐकलं आणि मला वाटलं की खरंच वृद्धाश्रमातनं त्याने जी म्हातारी बाई चालवली ती तुमची आईच असेल, म्हणून मी त्याचा पाठलाग केला आणि त्याच्या घरात घुसले. आणि राया तिकडे गेल्यानंतर जे काही घडलं ना ते खरंच खूप विचित्र होतं. त्या जागी कोणी जरी असतं ना तरी हेच केलं असतं. जयला खरंच खूप त्रास होत होता असं मला वाटलं आणि म्हणून मी त्याचा शर्ट काढला आणि त्याच्या छातीची धुकधुकी चालू की नाही हे बघण्यासाठी. तेव्हा राया लागतो, मिस फायर माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुला म्हटलो ना, त्यामुळे मला काही बी सांगायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण राया आपल्याला आता सगळ्या गावासमोर माझं पावित्र्य सिद्ध करायचं आहे रे, पण यासाठी तू तुझा जीव पणाला लावलाय हे लक्षात येतं का राया तुझ्या? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तुझ्या इज्जतीसमोर माझा जीव कवडी मोल आहे गं, तुझी इज्जत जास्त महत्त्वाची मिस फायर. एका मुलापेक्षा एका मुलीची इज्जत तिच्यासाठी खूप महत्त्वाची असते आणि मी तुझं पावित्र्य सिद्ध सगळ्या गावांसमोर करून दाखवणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण हे शक्य नाही आहे राया, खूप अवघड आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, अवघड तर आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता समजतंय का तुला हे सगळं अवघड आहे, पण तिकडे काय बोलून बसला तेव्हा नाही समजला, आता काय करायचं राया? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी अवघड आहे म्हणालो पण शक्य नाही असं नाही म्हणालो. हा राया काहीतरी करून सगळं काही सिद्ध करून दाखवणारच. तेव्हा लगेच आता मंजिरी मला ते करावंच लागेल राया, आपल्याला अख्ख्या गावासमोर सिद्ध करावंच लागेल. गावासमोरच नाही, माझ्या घरच्या जवळच्या माणसांसमोरही मला माझं पावित्र्य सिद्ध करावं लागतंय राया. आता मंजिरी रडत असते. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं तू जीजीच्या बोलण्याचं मनाला वाटून घेऊ नको गं. तेव्हा ती रागात होती ना म्हणून बोलून गेली, पण बघ तिचा तुझ्यावरती खूप विश्वास आहे बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही ना राया असं नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर तू रडू नको, मी बोलतो जीजीशी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया ती नाही ऐकणार कुणाचं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कसं नाही ऐकणार, मी बोलतो ना, तू स्वतःला सावर, मी आलो जीजीकडनं जाऊन येतो. असे म्हणून राया आतमध्ये येतो तरी ते जीजी रडत असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, तो घोरपड्या कसा आहे तुला माहिती आहे ना, हे बघ तू मनाला लावून घेऊ नको, चल बरं काहीतरी खाऊन घे आणि रडणं बंद कर. जीजी मात्र खूप रडत असते. तेवढ्यात राया रूममध्ये येतो आणि म्हणू लागतो, जीजी नाना खरंच मला माफ करा, जेव्हापासनं मी तुमच्या आयुष्यात आलोय तेव्हापासनं तुमच्या आयुष्यात फक्त प्रॉब्लेमच प्रॉब्लेम चालू आहे. तुमचं त्याआधी आयुष्य खूप आनंदात सुखात होतं, पण तेव्हा तुमचा तुमच्या मुलीवरती खूप विश्वास होता ना. मग जीजी अजूनही तसाच विश्वास तुमच्या मुलीवरती ठेवा ना. तो घोरपडे किती नीच नालायक माणूस आहे तुम्हाला माहिती आहे ना, आजपर्यंत त्याने किती कांड केलं हेही माहिती आहे ना जीजी. मग का तुम्ही अविश्वास दाखवताय तुमच्या मुलीवरती? असं नका करू हो. तुम्ही जर तिच्यावरती विश्वास नाही दाखवला तर तुमची मुलगी तुटून जाईल. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तुला काय वाटलं माझा माझ्या मुलीवरती विश्वास नाही आहे का? अरे स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे माझा माझ्या मुलीवर, पण अख्ख्या गावासमोरचे चित्र दिसलंय ना त्यावरून माझ्या मंजिरीच्या इज्जतीचे असे वाबाडे निघाले रे. नाही बघवलं मला हे सगळं, माझ्या मंजिरीचं आयुष्य खराब झालंय राया, आता काय होणार तिचं, कसं होणार? तेव्हा राया आता जीजीजवळ येऊन बसतो आणि लागतो, जीजी तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे अरे राया जय तुझा भाऊ आहे ना, मग तू त्याला सांगणार आहे हे सगळं थांबव म्हणा, असं नको करू. तेव्हा लगेच रायाला मात्र राग येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी तो घोरपड्या माझा भाऊ नाही आहे, असा नीच स्वाती भाऊ नसलेलाच बरा आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे तू किती नातं स्वीकारण्याचा प्रयत्न नाही केला तरी तो तुझ्या रक्ताचा भाऊ आहे, हे विसरून चालणार नाही. तेव्हा लगेच आता तिथे समोरच टेबलवरती चाकू असतो. राया पटकन तो चाकू हातात घेतो आणि आपला हात कापतो. आता रायाच्या हातातनं रक्त निघत असतं. तेव्हा नाना जीजी म्हणू लागतात, अरे राया काय करतोस तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, जर माझ्या रक्तात त्या घोरपडेचं रक्त असेल तर माझा हात कापून मी समद रक्त बाहेर काढेल, पण तो घोरपडे माझा भाऊ नाही आहे. तेव्हा लगेच आता जीजी पटकन आपल्या साडीचा पदर फाडते आणि रायाचा हात बांधून टाकते आणि म्हणू लागते, अरे राया अरे किती करशील दुसऱ्यांसाठी, अरे तो घोरपडे तुझा भाऊ नाही यासाठी तू तुझा जीव देणार आहे का? हे बघ काही करण्याआधी राया जरा स्वतःच्या जीवाचा विचार करत जा रे. अरे कुठेही काहीही बोलून बसतो. आता बघ तिकडे गाववाल्यांसमोर काय बोलून बसला आणि आता हे कसं सिद्ध करणार आहे? तेव्हा लगेच आता राया लागतं, हे बघा जीजी, तो घोरपड्या माझा भाऊ नाहीच आहे आणि मुळात म्हणजे माझी बरोबरी त्या घोरपड्याबरोबर कधी बी करू नका. एका पोरीला बदनाम करायला निघालाय, पण मी त्याला सोडणार नाही. लवकरात लवकर त्या घोरपडेचा डाव मी सगळ्या गावासमोर आणणार आणि मिस फायरचं पावित्र्य सिद्ध करून दाखवणारच. दरवाजातनं मंजिरी आता रायाकडे बघत असते. नाना जीजी आता रायाकडे बघत असतात. आता मात्र जीजी रायाला म्हणते, हे बघ राया, जे काही करायचं असताना ना तू तुझ्या जीवाचा विचार करत जा. आता मात्र जीजीने रायाला जवळ घेतलं असतं. रायाला मात्र खूपच भरून आल्यासारखं वाटतं. तेव्हा राया लागतो, जीजी तुमचा हा माझ्यावरचा विश्वास मिळवण्यासाठी मी खूप धडपडत होतो, पण हा तुमचा जो विश्वास आहे ना तो मी कधीही तुटू देणार नाही, असे तो मनाचीच म्हणू लागतो. तर इकडे जय मात्र घरी खूपच आनंदात असतो. तेवढ्यात आता त्याचा गुंड आणि गावातले काही लोक येतात. त्याच वेळी जय म्हणू लागतो, वाह काय मस्त काम केलं ना तुम्ही, काल भारी ॲक्टिंग केली तुम्ही, त्यासाठी तुम्हाला हवं ते मिळून जाईल. तेव्हा लगेच त्याचा गुंड म्हणू लागतो, पण सर आपला पहिला प्लॅन सक्सेसफुल झाला, पण आता दुसऱ्या प्लॅनचं काय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, दुसरा प्लॅनही सुरू करा, आता गावात पंचायत उभी करा आणि त्या मंजिरीला असं सळो की पळो कर सोडा ना. तेव्हा लगेच आता त्यातला एक माणूस म्हणू लागतो, नाही सर, हा प्लॅन वर्क होऊ शकत नाही, कारण पंचायतीत किती वेळा आपण पंचायत भरवली तरी मंजिरीच्या बाजूनेच निकाल लावतील, कारण मंजिरीचा खूप पुळका आहे गावातल्या लोकांना. तेव्हा जय म्हणू लागतो, ए सांगितलं ना तेवढंच करायचं, हा जयचा प्लॅन आहे आणि जयचा प्लॅन वर्क होतच असतो, त्यामुळे जेवढं सांगितलंय तेवढं करायचं. तेव्हा आता ती सगळी माणसं तिथनं निघून जातात. तर इकडे आता भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे गाववाल्यांनी आता मंजिरीच्या घरी येऊन पंचायत भरवलेली असते. तेव्हा मंजिरी हात जोडून त्या लोकांना म्हणू लागते, मला काही वेळ द्या, मला माझं पावित्र्य सिद्ध करण्यासाठी वेळ हवाय. तेव्हा लगेच ते पंचायतवाले म्हणू लागतात, ठीक आहे मंजिरी, तुला दोन दिवसांचा वेळ देतो, दोन दिवसाच्या आत तुला तुझं पावित्र्य सिद्ध करून दाखवावंच लागेल, असे काही पुरावे आणावे लागतील. आता मात्र राया, मंजिरी, ईशा सगळेजण आता काय करावं याचा विचार करत असतात. तेवढ्यात मंजिरी म्हणू लागते, राया मला एक कल्पना सुचली, सांगू का? त्यावर राया म्हणू लागतो, हो सांग ना मिस वाईफ. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, घोरपडेने जे जे काही केलं ना ते आपल्याला वस्तुस्थिती गावाला दाखवावी लागेल. आता मात्र इथे मंजिरी आणि राया दोघेही मिळून प्लॅन करू लागतात. तर मित्रांनो आता गावासमोर राया आणि मंजिरी घोरपडेचं खोटं कसं सिद्ध करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.